पण संयम ठेवणं हे आपल्या हातात आहे आणि तो ठेवला पाहिजे आणि तोच ठेवला म्हणून मला 2 पोस्ट एकाच वर्षी भेटल्या असं वाटलं. आणि 2025ला एका म्हणजे दोन म्हणजे आधीच सोलापूर महानगरपालिकेचा वेटिंगला होतं आणि बृहन्मुंबई BMC मध्ये सहाय्यक कार्यकारी अधिकारी या दोन्ही पदावर निवड झाली.
काय सांगाल की एखाद्या मोमेंटला एखाद्या वेळेस अशी कधी खंत वाटते का की मला पण हात असायला पाहिजे होते? सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Akash With Mastersमध्ये. मंडळी, माऊलीताई अडकूर एक अशी महिला आहे, एक अशी ताई आहे की जिनं तिच्या जीवनातल्या सगळ्या संकटावर मात करत, सगळ्या मीन्स त्यांच्या आयुष्यात एक मोठं संकट म्हणजे की त्यांना दोन्ही हात इथूनच नाही आहेत जन्मतः, तरीही त्यांनी MPSC clear केली. मुंबई महापालिकेमध्ये त्यांची आता निवडसुद्धा झाली आणि सध्या त्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे आहे ते कार्यरत आहेत. मात्र मंडळी, शैक्षणिक क्षेत्रात तर त्या एवढ्या हुशार आहेतच, मात्र त्यांच्या घरी वारकरी वसासुद्धा खूप मोठा आहे आणि त्याच वारकरी वसाला पुढं चालवण्यासाठी त्या त्याच्यामध्येही जे आहे ते निपुण आहेत. त्या स्वतः हात जरी नसले तरी पायाने एवढी सुंदर पेटी वाजवतात, हार्मोनियम वाजवतात आणि गायनसुद्धा तेवढंच जे आहे ते सुंदर करतात. मंडळी, ज्यांना मोटिवेशनची कमी ना आयुष्यामध्ये, त्यांनी आजचा व्हिडिओ नक्कीच पाहावा. चला सुरू करूया जास्त वेळ न करता. ताई, तुमचं स्वागत आहे सर्वांच्या वतीनं. कशा आहात?
मी मस्त.
कसे चालू आहेत प्रोग्राम वगैरे?
खूप छान सुरू आहे.
बरं, मला पहिला प्रश्न तोच विचारायचा आहे की मी जसं यांना म्हणलं की वारकरी वसाही तुमच्या घरामध्ये आहे, मग काय सांगाल की वारकरी संप्रदायाचे संस्कार तुम्हाला जास्त वडिलांकडून की आईकडून मिळाले?
म्हणजे जे परमार्थाचा जो संस्कार आहेत, संस्काराचे बीज ही दोन्हीकडून पण रुजवले जातात. म्हणजे त्याच्यात आई आणि वडिलांचा दोघांचाही हातभार असतो. पण जे सांप्रदायिक जे आहेत गुण ते वडिलांकडून आणि भावाकडून ह्या दोघांच्याकडून लाभले आहेत.
अच्छा, वडील कीर्तनकार वगैरे होते का?
नाही नाही, वडील माझे तबला म्हणजे वाजवतात. आणि कीर्तन असं आहे त्यांच्या मित्रपरिवार, कीर्तन वगैरे त्यांचं असतं सुरू, भजन वगैरे.
आणि मग हार्मोनियम कोणाकडून शिकलात तुम्ही?
हार्मोनियमची किस्सा असा आहे, मी पण लहानपणी आमचं भजनी मंडळ होतं गावामध्ये, तिथं मी जायचे शिकायसाठी. तर त्यावेळेस सगळेजण म्हणजे आम्ही मोस्टली म्हणतच होतो ते अभंग वगैरे, पण ज्यावेळेस ते वाजवायला सगळेजण बसायचे, म्हणजे कोणीतरी बसायचं ना, त्यावेळेला मलाही तिथं वाटायचं की हे मला पण आलं पाहिजे. आणि ज्यावेळेला ही मी घरी आल्यानंतर वडिलांना सांगितलं की जे आहे हार्मोनियम ते मलाही वाजवायला, पण त्यावेळेला अनेकांना प्रश्न पडले की कसं येऊ शकतंय, कारण का सगळेजण नॉर्मली ते भाता ओढणं, ते हाताने ते स्वर हे करणं, ह्या दोन्ही गोष्टी हँडल करणं म्हणजे अवघड आहे. आणि त्यावेळेला वडिलांना मी बोलले, म्हणजे मी वडिलांना आबा म्हणते, आबांना मी सांगितलं की असं असं मला शिकायचं आहे. त्यावेळेला त्यांनी सहज म्हटले, का शक्य नाही आहे. जर इच्छा असेल ना तर मार्ग सापडतो आणि तुला जर शिकायचं आहे ना, तुझी इच्छाशक्ती आहे ना, तर तुला नक्की येईल, आपण करूया. असं ते कधीच त्यांचं असं नाही आहे की हे कसं जमेल, ते कसं जमेल.
अच्छा, थांबवलं नाही म्हणायचं.
थांबवलं नाही. त्यांनी प्रत्येक गोष्टीला मला ना पुढं म्हणजे प्रत्येक गोष्टीला त्यांनी असं सपोर्ट केला, पाठिंबा दिला, हे तुला जमू शकेल, हे तुला करू शकते. आणि त्यावेळेला खरी म्हणजे साथ त्यांची मिळाली. कारण का अनेक जणांना प्रश्न होते, पण त्या अनेक जणांच्या प्रश्नाची उत्तरं माझ्या वडिलांकडे होती, कारण का ती करू शकते.
नक्कीच.
आणि त्यावेळेला माझ्या भावाने मला खरी साथ दिली सुरुवातीला, कारण का भाऊ माझा हार्मोनियम वाजवायचा आणि ते सुरुवातीला ते स्वर ज्ञान असतं ना, ते मला तिथून त्याने हे केलं.
अच्छा, भावाने शिकवलं म्हणायचं.
भावाने मला आणि जे भजनी मंडळामधले जे माझे गुरु ते होते त्यांनी पण हे केले. सुरुवात तिथून झाली माझ्या हार्मोनियमची.
अप्रतिम. मला इथं तुकोबारायचं एक प्रमाण आठवतं की असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. मला वाटतं याला तुम्ही तंतोतंत जे आहे ते उतरलेले आहात तुमच्या जीवनामध्ये. हे प्रमाण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उतरवलं आहे असं वाटतं. पण काय सांगाल तरी की कुठला राग किंवा कुठली अशी चाल तुमच्या जास्त आवडीची असायची तेव्हा, किंवा आजही जेव्हा हार्मोनियम वाजवता तेव्हा?
हार्मोनियममध्ये अशी चाल वगैरे असं काही नाही. पहिला स्टार्टिंगला ते अलंकार वेगवेगळ्या पद्धतीचे असायचे ना, ते खूप मला आवडायचे.
अलंकार दिले, हा.
आणि ते असं अलंकार होते ना की ते जितकं फास्ट वाजवल आणि त्या त्या पद्धतीनं आपल्याला ते, मला स्पीड आधी जमत नव्हतं सुरुवातीला, ते खूप स्लो स्लो स्लो, मग बाकीच्या पद्धतीनं ते स्पीड मेंटेन करणं मला अवघड जात होतं. कारण का बाकीचे म्हणजे माझ्या पायाचं पण जे बोट आहे ते मी 3 बोटावरच हार्मोनियमचं वाजवते. हा, त्यामुळे ते सुरुवातीला मला कठीण जात होतं, पण नंतर मी सगळ्यांच्या पद्धतीने ते स्पीड मेंटेन करायला लागले, त्यावेळेला मला पण जास्त आवड निर्माण व्हायला लागली त्या गोष्टीमध्ये.
बरं, महत्त्वाचा प्रश्न मला मगापासून हाच विचारायचा आहे की हात हे पायाच्या अकॉर्डिंग चंचल असतात जास्त. जेवढी हातामध्ये चंचलता आहे तेवढी पायामध्ये चंचलता नाही आहे, पण जेवढी आमच्या हातामध्ये चंचलता आहे तेवढी तुमच्या पायामध्ये आहे. मग त्याने तुम्ही बऱ्याच वेळेस आम्ही पाहिले की काय म्हणू आपण त्याला, मेहंदीही सुंदर काढता, हार्मोनियमही वाजवता आणि तुमच्या या सगळ्या शैक्षणिक क्षेत्राचं लिखाण वगैरे सगळं तुम्ही कॉम्प्युटर सुद्धा असेल हे पायानेच चालवता. तर काय सांगाल की पायासाठी असं काही याचं वेगळं ट्रेनिंग घ्यावं लागलं का तुम्हाला, की ह्या सगळ्या गोष्टी पायाने करता याव्या याच्यासाठी?
आता तुमचा प्रश्न जो आहे ना, त्या प्रश्नाला खरं म्हणजे जी गोष्ट माझ्याकडे नाहीच त्या गोष्टीबद्दल मला कधी काही वाटलंच नाही आणि सुरुवातच माझी पायापासून झाली ना, आणि पाय म्हणजेच माझे हात बनले. त्यामुळे मला सुरुवातीला कधीच वाटलं नाही की ते मी हात पायानं करते, मंद म्हणजे मंद गतीनं आहे किंवा असं काहीच जाणवलं पण नाही. जे सहजरित्या हाताने करत गेलं ना, ते सहजरित्या मी पायाने करत गेले, इतकाच फरक होता.
अगदी अगदी. जेव्हा तुम्ही पायानं हार्मोनियमचा तो भाता ओढता, बटणं दाबता, वाजवता, तेव्हा काय ऐकणाऱ्यांच्या प्रतिक्रिया काय असतात कुठे भजनाला वगैरे गेल्यावरती असं?
ज्या वेळेला सुरुवात माझी गावापासून, म्हणजे गावात भजनी मंडळ होतं तिथून झाली, पण नंतर अभ्यासाची म्हणजे तिथली गती वाढायला लागली आणि अभ्यासातली मंदावत चालली, त्यामुळे हार्मोनियम हा भाग माझा म्हणजे कमी होत गेला.
<laughs>
पण ज्या वेळेला मी 8वीला हेल्पर्स ऑफ the handicap ह्या संस्थेमध्ये गेले, तिथे मला गुरु म्हणून रेखाताई ज्या भेटल्या ना, म्हणजे त्यांच्यामुळे, म्हणजे त्यांनी मला जे शिकवलं ती खरी म्हणजे सुरुवात माझी जी बेसिक होतं ते गावात होतं, पण खरा टप्पा जो होता ना तो त्यांनी तिथून मला पार केला. आणि मी असंच कार्यक्रमला गेले होते, तो एक मुद्दा म्हणजे अनुभव मला खूप छान आठवतो की गुलजारजी गोव्याला कार्यक्रम होता आमचा आणि गोव्याला कार्यक्रम असताना मी हार्मोनियम वाजवत होते, सारे जहाँ से अच्छा हे गाणं, आणि अक्षरशः गुलजारजी माझ्या पायाच्या म्हणजे हार्मोनियमच्या साईडला माझ्या पायाशी येऊन बसलेले. आणि त्यावेळेला ती व्यक्ती इतकी महान आहे हे मला त्यावेळेला समजलं पण नव्हतं, कारण का ते 8वी 9वीचं वय होतं माझं आणि त्यावेळेला ती व्यक्ती इतकी महान आहे हे मला माहित पण नव्हतं. पण ज्या वेळेला तो फोटो पेपरमध्ये आला आणि त्यानंतर जे सांगायला लागले मला, तू इतक्या मोठ्या व्यक्तीला भेटलीस, मला काहीच वाटलं नाही विशेष, पण ते त्याचं महत्व ते मला नंतर समजलं, कारण का इतकी मोठी व्यक्ती आपल्या पायाच्या इथं येऊन त्यांनी जो आशीर्वाद दिला, जे आपल्याला त्यांनी ते हे केलं, तो माझ्यासाठी खूप म्हणजे कायम लक्षात राहणारा क्षण आहे.
नक्कीच. अच्छा, म्हणजे ते मी एक पाहिला होता आमिर खान सरांसोबत तुमचा व्हिडिओ होता, तो तिथलाच होता का मग?
नाही नाही, तो माझा आधीचा व्हिडिओ होता तो जे मी आता म्हणजे क्षण सांगितला तो आम्ही 8वी 9वीत असतानाचा होता.
हो, अच्छा.
आणि जो आमिर खानजी सरांना जे भेटले होते ना, तो क्षण होता तो मी दीपस्तंभ फाउंडेशन मध्ये एका कार्यक्रमासाठी गेले होते, पाणी फाउंडेशनचा कार्यक्रम होता पुण्यामध्ये. त्यावेळेस ते खूप गाजलं गाणं, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, त्या जे आम्ही आमच्या ग्रुपनं जे गाणं वाजवलं होतं त्यानंतर आमची भेट झाली होती.
<laughs>
तो क्षण वेगळा आणि हा क्षण वेगळा आहे.
अच्छा जी. वेगळा प्रश्न विचारतोय थोडं, सॉरी टू आस्क you, पण काय सांगाल की एखाद्या मोमेंटला एखाद्या वेळेस अशी कधी खंत वाटते का की मला पण हात असायला पाहिजे होते?
<laughs> ज्या बरेच वेळेस वाटलं, पण त्यावेळेस परत म्हणजे काय म्हणतात, कधी कधी ती गोष्ट जाणवते, पण त्या गोष्टीला म्हणजे एखादी गोष्ट जाणवली तर त्या गोष्टीचा अतिविचार केला तर आपल्याला जास्त त्रास होतो. आपण जेव्हा जे दिले ना त्यामध्ये समाधानी राहायचं आणि त्यातून मार्ग काढायचा, एवढंच मला माहित आहे. पण वाटणं हे स्वाभाविक आहे, बऱ्याच वेळेस वाटलं, असं एक क्षण नाही सांगू शकत, पण प्रत्येक वेळेला एकच ठरवलं, जे आहे त्यातमध्ये समाधान मानायचं आणि पुढे चालायचं.
थोडंसं पुढे येऊया आपण. आता तुम्ही म्हणाले की मी संस्थेत सुद्धा होते आणि या सगळ्या गोष्टी किंवा शिक्षणासाठी बाहेरही राहण्यात आलं, मग तिथं जेवण करवणं असेल किंवा कपडे वगैरे या सगळ्या गोष्टी मग ती मॅनेज कशा व्हायच्या, तिथं कोण असायचं सोबत?
मी आधीच सांगितलं की जी गोष्ट माझ्याकडे नव्हतीच त्या गोष्टीबद्दल मला कधी वाटलंच नाही आणि सुरुवातच माझी पायाने, म्हणजे पायापासून, म्हणजे पायाने प्रत्येक गोष्ट करणं ह्यामध्येच झाली. आणि असं की घरचे पण, म्हणजे माझ्या वडिलांचा सगळ्यात मोठा ह्यामध्ये म्हणजे पाठिंबा आहे का, म्हणजे सगळी फॅमिली आहे सोबत, पण वडिलांचं एक विशेष काय, प्रत्येक गोष्ट करताना म्हणजे आता लहान मुलं एखादी वस्तू पकडतं तर ते आपले घरातले काय करतात, ती दूर फेकतात, मग ते तिथपर्यंत जाणार, रांगत जाणार किंवा चालत जाईल आणि ती पकडेल. मग तसंच होत होतं. माझे वडील शेतातून आले ना, एखादी गोष्ट समोर टाकायची, ते मला उचलायला लावायचे. त्यावेळेला आईला वाटायचं की कशाला त्रास देताय, आजी पण म्हणायची की कशाला त्रास देताय, नको हे करू, तिला हे होते. पण त्यावेळेला ते म्हणायचे आत्ताचा त्रास आहे ना ते तिला उद्या ना सहजरित्या हे होईल, कारण का तिला अवघड जाणार नाही कुठली गोष्ट. त्यामुळे असं प्रत्येक गोष्ट मी ते पायानंच करायला शिकले. ते माझे चालताना फक्त पाय असतात. आणि ज्या वेळेला मी प्रत्येक गोष्ट करेल ती माझ्यासाठी हातच आहे.
जी जी, नक्कीच. मी पहिल्यांदाच यांना म्हणलं की शैक्षणिक क्षेत्रातही तुम्ही फार उंच भरारी घेतली आहे, जे हात असणाऱ्यांना शक्य झालं नाही ते तुम्ही करून दाखवले. तर काय सांगाल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुमचं काय काय आणि कुठपर्यंत कशा प्रकारे शिक्षण झालेलं आहे?
माझा शिक्षणाचा प्रवाह हा प्रवाहाप्रमाणे बदलत बदलत गेलेला आहे. दहावी नंतर माझं इंजिनिअरिंग डिप्लोमा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये झालं. प्रायव्हेटमध्ये करायचं होतं पण प्रायव्हेटमध्ये चान्स भेटले नाही. मग तिथून ठरवलं की गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये काहीतरी करायचं. मग त्यानंतर BCom complete केलं. BCom नंतर मी दीपस्तंभ संस्था आहे यजुर्वेंद्र मास्तर सरांची, तिथं मी स्टडीसाठी होते, MPSC UPSCच्या स्टडीसाठी. तिथून मग मी माझा हा अभ्यास हा सुरूच होता, पण माझी आवड ही होती, म्हणजे शिक्षणाचा प्रवाहाप्रमाणे सुरू होता, पण माझी आवड होती मला MA psychology करायचं होतं मानसशास्त्रामध्ये. तर मी त्या काळामध्ये ते 2 वर्षांमध्ये ते पण केलं, म्हणजे MPSCचा अभ्यास करता करता, म्हणजे माझं PG त्याच्यामध्ये पण झालं. आणि MPSC करता करता अनेक अडथळे येतातच, म्हणजे प्रत्येकाच्याच आयुष्यात येतात. तसे MPSC करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या ती म्हणजे समस्या नाही, ती हे आहे. तर तसं प्रत्येक म्हणजे त्या क्षेत्रामध्ये खूप अडचणी आल्या, खूप कमी कमी मार्काने म्हणजे अपयश आलं, पचवलं, पण थांबले नाही. आणि 2025ला एका म्हणजे दोन म्हणजे आधीचं सोलापूर महानगरपालिकेचा वेटिंगला होतं आणि बृहन्मुंबई BMC मध्ये सहाय्यक कार्यकारी अधिकारी या दोन्ही पदावर निवड झाली. आता सध्या मी सोलापूर महानगरपालिकेत आहे आणि मुंबईचं वाट बघते.
जी जी. आता 10वी असेल किंवा त्याच्यानंतरच्या परीक्षा सगळ्या, यांना रायटर घेतला होता की मग ते पण पायानंच लिहिलं तुम्ही? कारण मी एक शॉर्ट पाहिला होता तुमचा 10वीतला समथिंग काहीतरी असं बोलता. हा हा.
हा, दहावीतला म्हणजे जे शिक्षण झालं माझं आतापर्यंत त्या शिक्षणामध्ये मी कधी रायटर घेतला नाही, कारण मी प्रत्येक पेपर मी हे स्वतःच दिलेत. म्हणजे MA सायकोलॉजीचे पेपर सुद्धा मी स्वतःच सगळे दिलेत. पण MPSC ला रायटर हा ह्यासाठी घ्यावा लागतो कारण का टाइम मॅनेज होत नाही. हा, त्यावेळेला ती आहेच सोय, तर ते त्यावेळेला फक्त घेतलेलं आहे. पण अदर जे शिक्षण झालं पूर्ण त्यामध्ये कोणत्याच म्हणजे दहावी असो, ग्रॅज्युएशन असो, इंजिनिअरिंगचं असो, कोणत्याच ह्याच्यात रायटर नाही घेतला. ते स्वतःच स्वतःच पायाने हे केलं.
सोलापूरला जेव्हा तुम्ही जे आहे ते कामासाठी रुजू झालात तेव्हा तिथं आल्यानंतर अशी एक मुलगी आपल्याकडे येते जिला दोन्ही हात नाहीत आणि ती आता आपल्यासोबत काम करणार आहे, त्या लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या बरं तुम्हाला पाहिल्यानंतर?
खूप छान प्रश्न विचारला. सुरुवातीला एकतर आपलं एज्युकेशन क्षेत्र सोडलं, नंतर एक वेगळी जबाबदारी होती आपली, कारण का आधीचं लाईफ होतं ते फक्त आपलं आपलं होतं आणि आता एक होतं की जबाबदारी होती प्रत्येकाचं हे. आणि ज्या वेळेला मी स्टार्टिंगला गेले त्यानंतर पहिल्यांदा प्रश्न प्रत्येकाचा एकच होता की ही कसं करू शकते, हिला काय जमू शकेल. पण माझ्या डिपार्टमेंटचे जे हे म्हणजे HOD म्हणजे जे आहेत डिपार्टमेंटचे मेन सर होते, त्या सरांच्याकडे म्हणजे सरांनी माझ्याकडे बघितल्यानंतर त्यांना असं वाटलंच नाही की मी काय करू शकते. मला त्यांनी पहिल्यांदा विचारलं म्हणजे काय करू शकते का काय नाही, असं काही विचारलं नाही. फक्त मला म्हणले तुला काय जमू शकतं,
अच्छा,
तू काय करशील, कारण का प्रत्येकाला वेग म्हणजे ठरवून देतात ते की तू हे केलं पाहिजेस, तू ते केलं पाहिजेस, हा प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये. तर मला त्यांनी स्वतः विचारलं की तू काय करू शकतेस. मी म्हणलं माझं रायटिंग चांगलं आहे, मी लिखाणाच्या बद्दल मी काही पण करू शकते, म्हणजे जेवढं लिखाणाचं असेल ना तेवढं. ऑपरेटिंगचं कम्प्युटरचं म्हटलं तर स्पीड तेवढं मेंटेन होणार नाही, कारण का वर्किंगचं पद्धत आपल्याला माहित नसते, आपण उगीच कशाला त्या गोष्टी सांगा. मी त्यांना बोलले की मला रायटिंगच्या रिलेटेड काही तुम्ही वर्क द्या, मी करू शकते. पण सुरुवातीला असं झालं की मी त्यांना अजिबात बोलले नाही की मला अशा पद्धतीनंच द्या, म्हणजे मला लिखाण करायचंय ना तर तुम्ही माझ्या पद्धतीनं मला प्रत्येक गोष्ट द्या. मी जसं दिलं ना तसा एक महिना मी खूप पद्धत म्हणजे आता माझ्यासमोर हा टेबल आहे, हा मी तर सहजरित्या लिहू शकते, पण तिथं टेबल होता तो माझ्या उंचीच्या लेवलला होता. पण मी एक पूर्ण एक महिना कंप्लेंट नाही केली की मला ते असं द्या तसं द्या, मी त्या पद्धतीनं मॅनेज केलं.
एक महिन्यात असंच लिहिलं?
हा, लिहिलं. मग नंतर मलाच त्रास व्हायला लागला त्या गोष्टीचा. पण मी नंतर त्यांना सांगितलं जर मॅनेज होत असेल तर माझ्या ह्या पद्धतीनं मला द्या. मग त्यांनीही मला माझ्या पद्धतीनं आता दिलंय आणि जसे बाकीचे करतात काम तशा पद्धतीनंच आणि तसंच मी काम करते. म्हणजे मी माझ्या कामामध्ये जबाबदारीनं आणि पूर्ण व्यवस्थित काम करते.
बरं, आता एक वेगळा थोडासा प्रश्न विचारतोय, काय सांगाल की कधी हातावरून किंवा असं हिनवलं जातं का बरं?
तुम्ही असं म्हटलं ना, बुद्धी चांगली असायला पाहिजे, शरीराचं काय नाही. पण मला असं वाटतंय ना, शरीरापेक्षा ना मनाचं दुबळेपण हे खरं अपंगत्व आहे. कारण माणूस शरीराचा एक भाग नाही म्हणून कुठं थांबत नाही. कारण का कितीतरी उदाहरण आहेत, हेलन केलर आहेत, परत आपले स्टीफन हॉकिंग आहेत, परत अजून आमच्या दिदी म्हणून चाकाची खुर्ची हे पुस्तकही आहे, नसीमा हुरजूक आहेत. म्हणजे अशी कितीतरी उदाहरणं आहेत आपल्याकडे की दिव्यांग हे शरीराने म्हणून कुठेच थांबले नाही आहेत. तर मला तेच म्हणायचंय की आपण मनानं भक्कम असलं पाहिजे, मनाची इच्छाशक्ती प्रबल असली पाहिजे, तरच आपण प्रत्येक गोष्ट, आपण जी जिद्द, आपला आत्मविश्वास जे आहे ना, ते आपण त्या जोरावर आपण आकाशालाही गगन भरारी घेऊ शकतो.
जी, मला एक खूप चांगला प्रसंग आठवतो. मला वाटतं की जे लोक अशा काही व्यक्तींना हिनवतात, बोलतात, मला वाटतं तो व्यक्ती तरी त्या अवयवानं विकलांग आहे, मात्र जे हिनवतात त्यांची बुद्धीच विकलांग आहे, असं आमचे गुरुवर्य म्हणतात. असो, आपण पुढे जाऊया. मगाशी आपण जेव्हा बोलत होतो तुम्ही म्हणाला की मी माझ्या जीवनाविषयी एक कविता सुद्धा तयार केली आहे ज्याच्यामध्ये मी माझं जीवन मांडलंय. म्हणजे उत्तम प्रकारच्या कवीही दिसत आहेत. तुम्ही काय सांगाल, कशी कविता आहे ते आम्हाला ऐकायला आवडेल.
कविता पण करायला मला आवडतात. तसंच मी असा विचार केला की स्वतःबद्दल काहीतरी केलं पाहिजे. मग ती स्वरचित माझ्या जीवनाबद्दलच, म्हणजे माझ्या जीवनाचा सारांश
जी, अच्छा, तुमच्या जीवनाबद्दल तुम्हीच रचलेली आहे.
ती कविता आहे, स्वरचित आहे, मी ती सांगते. देवाने जे दान दिलं त्या परिस्थितीला स्वीकारलं, देवाने जे दान दिलं त्या परिस्थितीला स्वीकारलं, पडले धडपडले स्वतःला सावरलं, स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं राहायला शिकवलं, स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं राहायला शिकवलं. गुरूंनी दिले ज्ञानाचे धडे, गुरूंनी दिले ज्ञानाचे धडे, समाजाने दिले अनुभवाचे धडे, या सगळ्यातून एकच घडलं, स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं राहायला शिकवलं. माऊलीच्या मागे सावलीसारखे उभे होते मित्रमैत्रिणी, माऊलीच्या मागे सावलीसारखे उभे होते मित्रमैत्रिणी, आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटावर मात करून यश मिळवलं जीवनी, प्रत्येक संकटावर मात करून यश मिळवलं जीवनी. कुटुंबाने जगवलं, गुरूंनी शिकवलं, समाजाने घडवलं, म्हणून माझं जीवन फुलपाखरासारखं फुललं, म्हणून माझं जीवन फुलपाखरासारखं फुललं.
वा, अप्रतिम आहे. मला वाटतं तुम्ही लेखणी सुद्धा फार सुंदर जे आहे ते करू शकता. पण आता MPSC तुम्ही म्हणालात मगाशी, तर या MPSC विषयी विचारतोय मी की काय अशा गोष्टी महत्त्वाच्या असल्या पाहिजेत एखाद्या MPSC करणाऱ्या विद्यार्थ्याकडे असं तुम्हाला वाटतं?
एकच गोष्ट असली पाहिजे की सातत्य तर खूप इम्पॉर्टंटच आहे. कारण का जर सातत्य नसेल ना तर कोणतीच गोष्ट आपली, कोणतीच अभ्यासाची नाही, आपल्याला कोणतीच गोष्ट आपण अचीव नाही करू शकत. पण त्याबरोबर ना प्रत्येक क्षेत्रात, MPSCच नाही तर प्रत्येक क्षेत्रात संयम हा खूप महत्वाचा आहे. जर संयम ठेवला ना तर आहेत, आपल्याला योग्य वेळेला ती गोष्ट मिळणारच आहे, पण संयम ठेवणं हे आपल्या हातात आहे आणि तो ठेवला पाहिजे. आणि तोच ठेवला म्हणून मला 2 पोस्ट एकाच वर्षी भेटल्या असं वाटलं.
नक्कीच.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता MPSC क्षेत्रामध्ये खूप छोटं म्हणजे खूप कमी कमी मार्काने रिझल्ट जातो, कारण का मीही तो का अनुभवलाय आणि ते खूप म्हणजे प्रत्येक MPSC UPSC करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी अनुभवत आहेत. पण त्याचबरोबर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये किती वर्ष घालवायची, किती हे करायचं, की त्यापेक्षा आपल्याला प्रत्येकाच्यात वेगळं स्किल पण असतं, कारण का ते एक क्षेत्र म्हणजे आपलं आयुष्य नाही आहे, पण ते करता करता बी प्लॅन पण करावा, कारण का तो प्लॅन नाही झाला तरी बी प्लॅन म्हणून आपलं अजून कुठेतरी म्हणजे नंतर पस्ताव येणार नाही की ते 4-5 वर्ष आपण घालवले, परत आपण काहीच नाही करू शकलो. तर बी प्लॅन पण खूप इम्पॉर्टंट आहे.
जी, खूप खूप धन्यवाद तुमचे. एक शेवटचा प्रश्न विचारतोय ताई, की सर्व महिलांना ज्या की बऱ्याचशा गोष्टींना आज समाजात हातबल आहेत, लग्न झाल्यावरतीही किंवा आधीही किंवा काही मुलीही, तर तशा मुलींना महिलांना ॲज एक महिला म्हणून तुम्ही काय 2 मिनिटात जे आहे ते शेवटी मार्गदर्शन कराल?
महिला म्हणून मार्गदर्शन करण्या अगोदर मी ज्या स्त्रीला वंदन करते, आणि कारण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे मी इथे आहे आणि सगळ्या महिला ज्या ज्या क्षेत्रात ज्या उंच स्तरावर आहेत ना, त्या सगळ्या त्या आमच्याच त्या सावित्रीमुळे आहेत. त्यामुळे पहिला वंदन माझ्या त्या सावित्रीला. आणि जर महिलांबद्दल सांगायचं म्हटलं ना, तर मला एकच वाटतं की आधी कसं होतं, चूल मूल घर संसार हे एवढ्याच स्त्रीला जबाबदाऱ्या होत्या. पण आजची स्त्री तशी नाही. आजची स्त्री ही अशी आहे ना, सगळं म्हणजे घर आणि आपल्या जबाबदाऱ्या, म्हणजे कोणतंही क्षेत्र असो त्या क्षेत्रामध्ये त्या दोन्ही गोष्टी त्या सांभाळून जबाबदाऱ्या पेलून प्रत्येक क्षेत्रामध्ये ती आहे आणि कुठंच कमी नाही आहे. आणि त्यामुळे ना प्रत्येक स्त्रीनं ना काय बनलं पाहिजे की आत्मनिर्भर बनलं पाहिजे. म्हणजे स्वतःच प्रत्येक स्त्रीमध्ये कौशल्य आहेत, त्या कौशल्याचा कनी योग्य तो वापर करून, असं नाही आहे की प्रत्येक स्त्री नोकरीला आहे म्हणजेच ती घडले, कारण का प्रत्येक स्त्रीला ना कोणत्याही क्षेत्रात ती करू शकते, म्हणजे ती स्वतःचा बिझनेस घरगुती करू शकते, छोटे मोठे करू शकते आणि त्यातून तिचं ती कुटुंब चालवू शकते. आणि आहेत खूप स्त्री आहेत आपल्या आजूबाजूला जर बघितलं तर तुम्ही, खूप स्त्री आहेत की त्या आपलं घर सांभाळता सांभाळता छोटे मोठे बिझनेस करून आपला फॅमिली, आपलं घर संसार सांभाळते. आणि मला इतकंच वाटतंय की कुणीही कोणाला कमी समजू नये एवढंच. आणि प्रत्येक पुरुषाने जसं ज्योतिबा फुलेंनी आपल्या सावित्रीला जसं कनी काय म्हणतात ते पाठिंबा दिला, प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागं खंबीरपणे साथ देणारा जर पुरुष असेल ना, तर प्रत्येक स्त्री ही आत्मनिर्भर बनू शकते आणि तिच्या क्षेत्रात ती योग म्हणजे उच्च स्थान निर्माण करू शकते. त्यामुळे स्त्रियासोबत प्रत्येक पुरुषानंही बदल केला पाहिजे आणि स्त्रीला पाठिंबा देऊन तिला हे केलं पाहिजे, प्रत्येक क्षेत्रात घडवलं पाहिजे असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद तुमचे या मुलाखतीसाठी तुम्ही वेळ दिलात आणि आमच्या श्रोत्यांना थोडंफार तरी मार्गदर्शन तुमच्या जीवनाविषयी किंवा मोटिवेशन या सगळ्या गोष्टीचं तुम्ही तरुणाईमध्ये जे आहे ती भर घालण्यामध्ये थोडीशी मदत केली चॅनलच्या थ्रू आमच्या, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार. मंडळी, असा काही होता आजचा व्हिडिओ, फार सुंदर होता. मला वाटतं ज्यांनी ऐकलाय ना, आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बघा, ताईच्या चेहऱ्यावरती जी स्माईल आहे ती कमी झालेली नाही. म्हणजे मला वाटतं देवाने एक गोष्ट कमी दिली असती तर त्यांच्या जीवनात आनंद भरपूर भरला आहे. आणि मी त्यांना म्हणलोही आहे जेव्हा आम्ही आधी बोलत होतो तेव्हा. असो व्हिडिओ फार सुंदर आहे. मला वाटतं की एखाद्याला अशा व्हिडिओची गरज असलीच पाहिजे. काही जे लोक समाजात आहेत ज्यांना वाटतं की माझ्याकडे काहीतरी कमी आहे किंवा सगळं असूनसुद्धा मी करू शकत नाही, तर मला वाटतं त्यांना हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाठवा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करा. बाकी भेटूया पुढे एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.